dapoli शहरात पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याबाबत निषेध व्यक्त करण्यात आला आहे. सकल हिंदू समाज व अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने एकत्र येऊन पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करत हल्ल्यात मृत्यू झालेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. यावेळेस या हल्ल्याच्या निषेधार्थ उद्या चोवीस एप्रिल रोजी संध्याकाळी चार वाजता एकत्र येऊन दापोली तहसीलदार यांना निवेदन देण्याचं ठरलं असून सकल हिंदू समाजाने एकत्र येण्याचं आवाहन यावेळेस करण्यात आलं आहे. पहलगाम येथे देशाच्या प्रतिमेला काळीमा फासणारी घटना घडली असून यावेळेस दहशतवाद्यांनी भारतीय नागरिकांवरती हल्ला करून सत्तावीस देशवासियांना गोळ्या झाडून त्यांची हत्या केली आहे. यामध्ये महाराष्ट्रातील सहा नागरिकांचा समावेश आहे. या हल्ल्याचे पडसाद दापोली येथे उमटले असून यावेळेस अनेकांनी या हल्ल्याबाबत हळहळ व्यक्त केली आहे. सतत घडणाऱ्या अशा देशविरोधी घटनांबाबत शासनाने योग्य ती पावलं उचलून कायमचा बंदोबस्त करावा, तसंच जे देशविरोधी कार्यवाह्याबाबत खतपाणी घालतात त्यांना देखील कडक शासन करावे व भविष्याच्या दृष्टीने देशहितासाठी सर्वांनी एकत्र यावे असं आवाहन मान्यवरांकडून करण्यात आलं आहे.